मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज हे एक असं नाव आहे की कोणीही त्यांच्या विचारांचं खंडन करू शकत नाही. तुकाराम महाराजानंतर मी अजून 5 नावं सांगणार आहेत जे कोणताही हिंदू कदापिही नाकारू शकणार नाही. आता पहिला प्रश्न आहे की तुकाराम महाराजांचा धर्म कोणता? तर अर्थातच हिंदू, कोणीही उत्तर देईल. पण महाराजांनी, तुकाराम महाराजांनी स्वतःला हिंदू म्हणून घेतलं का? तर तसा एकही अभंग नाही. तुकाराम महाराज स्वतःला काय म्हणून घेतात? तर भक्त म्हणून घेतात, दास म्हणून घेतात, संतांचा दास म्हणतात, फार फार तर नामधारक स्वतःला समजतात. ही तुकाराम महाराजांची ओळख आहे. धर्माविषयी तुकाराम महाराजांनी विचार मांडलेत का? तर 100% मांडलेत. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेच आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. येथे तुकाराम महाराज कोणता धर्म सांगतात? तर ऐका, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ. येथे वैष्णव धर्म सांगतात. आता मी पुढे हिंदू धर्मापर्यंत सुद्धा येणार आहे. वैष्णवांचा धर्म काय आहे? तर येथे भेदाभेद नाही. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, चांडाळ, वेश्या कोणीही असो, सर्वांना समान अधिकार आहेत. हे सर्व मानव एका देहाचे अवयव आहेत, समान आहेत. सर्वाभूती वासुदेव आहे आणि तो वासुदेव तुमच्यामध्ये भेद निर्माण करत नाही. ऊच नीच काही नेने भगवंत, तिष्ठे भावभक्ती देखोनिया. भगवंत देव तुमचा भावभक्ती पाहून, तुमच्या मनाचा सच्चेपणा पाहून ठरवतो की तुम्ही योग्य आहात की अयोग्य आहात. म्हणजे तुकाराम महाराजांनी सांगितलेला धर्म हा प्रचंड प्रचंड समतेवर आधारित आहे. आणि जर तुम्हाला धर्मच मानायचा असेल तर तुकाराम महाराजांनी कोणता धर्म सांगितलेला आहे? सत्य तोची धर्म, असत्य ते कर्म, अनेक हे वर्म नाही दुजे. सत्याला धर्म म्हटलेला आहे. जे जे सत्य आहे त्याला धर्म म्हटलेलं आहे. आता मित्रांनो, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा हा धर्म प्रत्यक्षामध्ये तुम्हाला तुमच्या अवतीभोवती कुठं दिसतो का? तर अजिबात दिसत नाही. तुकाराम महाराजांनी धर्म जो सांगितलेला आहे त्यामध्ये देवाच्या धर्माच्या नावाखाली लुटीला तुकाराम महाराजांनी प्रचंड विरोध केलेला आहे. पुण्य विकराते मातेचे गमन अशा शब्दामध्ये जे लोक यज्ञ, होम, हवन, कर्मकांड, पूजा, अभिषेक, काही सुद्धा कथा, कीर्तन, कोणत्याही प्रकारे देवाच्या धर्माच्या नावाखाली जर पैसे घेत असतील किंवा देत असतील, म्हणजे शोषण करत असतील, डायरेक्ट इनडायरेक्ट दान दक्षिणा कोणत्याही नावाखाली, तर ते नरकाला जाण्यासारखं पाप आहे, तर ते स्वतःच्या आईसोबत झोपण्यासारखं पाप आहे. या भाषेमध्ये तुकाराम महाराजांनी याचा धिक्कार केलेला आहे. आता मित्रांनो लक्षात ठेवा, आता तुकाराम महाराजांचे हे विचार काही लोकांना धर्मविरोधी वाटले आणि म्हणून तुकाराम महाराजांची गाथा बुडवली. आता पुढे मी जे सांगणार आहे जे अत्यंत महत्त्वाचं आहे, लक्षात ठेवा. येथे तुकाराम महाराजांनी ज्याला आपली प्रेरणा मानलं ते संत नामदेव महाराज. त्या नामदेव महाराजांनी कोणता धर्म सांगितला? कळले आम्हा वर्म करू भागवत धर्म, भागवत धर्म सांगितलेला आहे. म्हणजे या भारताच्या भूमीमध्ये एक भागवत धर्म आहे, एक वैष्णव धर्म आहे, एक शैव धर्म आहे. असे अनेक धर्म, अनेक मतप्रवाह, अनेक संप्रदाय, अनेक विचार आहेत आणि हे सगळे विचार समतेच्या आधारावर आहेत. परंतु हे समतेच्या आधारावर निर्माण झालेले धर्म, मतप्रवाह काही लोकांना धर्मविरोधी वाटतात. आता मित्रांनो, आपण नामदेव महाराजांनी सांगितलेला भागवत धर्म पाहिला आणि या भागवत धर्मापासून, संत नामदेव महाराजांपासून प्रेरणा घेऊन या भारताच्या भूमीमध्ये एक धर्म उदयाला आला. आज तो शीख धर्म म्हणून अधिकृत धर्म आहे. प्रेरणा कुणापासून घेतली? संत नामदेव महाराजांपासून, आपल्या वारकरी संप्रदायापासून. लक्षात ठेवा, पुढं जाऊन या भागवत धर्माला, वैष्णव धर्माला, शैव धर्माला अधिकृत जरी मान्यता भेटली नसली तरी यांना मानणाऱ्यांची संख्या या भारताच्या भूमीमध्ये मोठी आहे आणि त्यांना कोणताच हिंदू नाकारू शकत नाही. तुम्ही तुकाराम महाराजांना नाकारणार आहात का? तुम्ही नामदेव महाराजांना नाकारणार आहात का? आणि तुम्ही गुरु नानकांना नाकारणार आहात का, ज्यांनी नामदेव महाराजांपासून प्रेरणा घेऊन शीख धर्म स्थापन केला? मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करण्याचा निर्णय घेतला आणि त्याला येथील तमाम एका वर्गाने विरोध केला, प्रचंड विरोध केला आणि छत्रपती शिवाजी महाराजांना राजा होण्याच्या अगोदर सगळे अधिकार होते, फक्त धर्माच्या बाबतीत निर्णय देण्याचा अधिकार नव्हता आणि राजा झाल्यानंतर तो अधिकार त्यांना प्राप्त झाला आणि राजा झाल्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी धर्मदंड आपल्या हातामध्ये घेतला, म्हणजे धर्म आपल्या ताब्यामध्ये घेतला आणि तो धर्म पुढं टिकवण्याचं काम छत्रपती संभाजी महाराजांनी केलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराज शाक्त धर्माकडे कललेले होते.
आता मित्रांनो, येथे शाक्त सुद्धा एक पंथ आहे. या शाक्त पंथावर संत तुकाराम महाराजांनी त्यातील काही चुकीच्या गोष्टीवर तुकाराम महाराजांनी ही टीका केलेली आहे. परंतु शाक्त एक मतप्रवाह आहे जो समतेच्या आधारावर आहे. आता काय असतं, एखाद्या धर्मामध्ये काही चुकीच्या गोष्टी किंवा चुकीचे लोक शिरल्यामुळे ते काही ज्या चुकीच्या गोष्टी करतात त्यामुळे त्या धर्मावर टीका होते किंवा त्या व्यक्तीवर टीका होते. त्या पद्धतीने तुकाराम महाराजांनी काही प्रमाणामध्ये टीका केलेली आहे. मित्रांनो, आपण तुकाराम महाराज पाहिले, नामदेव महाराज पाहिले, शिवाजी महाराज पाहिले, संभाजी महाराज पाहिले. संभाजी महाराज सुद्धा हिंदू धर्माला मानणारे होते, शिवाजी महाराज हिंदू धर्माला मानणारे होते. तरी सुद्धा या लोकांनी धर्म सुधारण्याचा मार्ग स्वीकारला. अगदी संभाजी महाराज शाक्त धर्माकडे कललेले होते. आणि जर छत्रपती संभाजी महाराजांना, शिवाजी महाराजांना जर संपूर्ण आयुष्य भेटलं असतं, दीर्घ आयुष्य जर भेटलं असतं, तर निश्चितच त्यांनी एक नवा धर्म किंवा या धर्माला जे तुकाराम महाराजांना अपेक्षित स्वरूप आहे ते 100% दिलं असतं, हे लक्षात ठेवा. परंतु शिवाजी महाराजांचं, संभाजी महाराजांचं, तुकाराम महाराजांचं जे अपूर्ण कार्य आहे ते पूर्ण करण्याचा एक प्रयत्न राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी केला. आता राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी मराठा क्षात्र धर्माची स्थापना केली. म्हणजे मराठ्यांना हिंदूपासून तोडण्याचं काम राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी केलं, असं काही आता तुम्ही आरोप करणार का? आता शाहू महाराजांना किती विरोध केला या लोकांनी, आजही करत आहेत, लक्षात ठेवा. आणि आता हा शाहू महाराजांचा वारसा, तुकाराम महाराजांचा वारसा, नामदेव महाराजांचा वारसा, छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा आणि संभाजी महाराजांचा वारसा, महात्मा फुलेंचा वारसा, ज्यांनी सत्यशोधक धर्माची स्थापना केली, त्याचे सुद्धा आज भारतभर अनेक अनुयायी आहेत. म्हणजे या सर्व महामानवांचा वारसा आणि याला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाची जोड देण्याचं काम आणि या सर्व महामानवांच्या मार्गावर चालण्याचं काम, त्यांचे विचार सांगण्याचं काम लक्षात ठेवा. यामध्ये मी संभाजी ब्रिगेडची सगळी सगळी A to Z पुस्तकं वाचलेली आहेत. त्यामध्ये प्रत्येक लाईन टू लाईन फक्त एकच आहे. तुकाराम महाराजांनी काय सांगितलं, नामदेव महाराजांनी काय सांगितलं, महात्मा फुलेंनी काय सांगितलं, शाहू महाराजांनी काय सांगितलं, संभाजी महाराजांनी काय सांगितलं, मनाचं एकही वाक्य कुठंही नाही. म्हणजे महामानवांचे, साधू संतांचे विचार सांगण्याचं काम आणि त्या पद्धतीने आचरण करण्याचं काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे, मराठा सेवा संघाने केलेलं आहे. आणि अशा संभाजी ब्रिगेडला काही लोक धर्मविरोधी ठरवत आहेत. आता जर तुकाराम महाराजांना धर्मविरोधी ठरवून तुकाराम महाराजांची गाथा बुडवण्यात आली, आता संत नामदेव महाराजांना मंदिरामध्ये कीर्तन करू दिलं नाही, मंदिरामधून हाकलण्यात आलं. हीन दीन जाती मोरी पंढरी के राया, ऐसा नामा दर्जी तूने काय को बनाया, टाल बिना लेकर नामा मंदिर में गया, पूजा करते ब्राह्मण उन्हें बाहर ढकाया. स्वतः नामदेव महाराजांचा अभंग आहे. स्वतः नामदेव महाराज म्हणतात की मला ब्राह्मणांनी मंदिराच्या बाहेर हाकलून दिलं. आता नामदेव महाराज हिंदू नव्हते का? का नामदेव महाराज हिंदू धर्मामध्ये फूट पाडत होते का? अरे मराठ्यांनी, काही मराठ्यांनी मिळून शिवधर्माची जर स्थापना केली असेल आणि जो शिवधर्म ज्यामध्ये शिव हे नाव छत्रपती शिवाजी महाराज आणि शंभू महादेवाचं एकत्रित नाव, त्याला प्रेरणा मानून जर शिवधर्माची स्थापना झाली असेल, जर याच्या अगोदर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी मराठा क्षात्र धर्माची स्थापना केली, महात्मा फुलेंनी सत्यशोधक धर्माची स्थापना केली, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांनी सत्य धर्म सांगितला, नामदेव महाराजांपासून प्रेरणा घेऊन एक धर्म स्थापन होतो आणि मग अशामध्ये शिवधर्माची स्थापना झाल्याने संभाजी brigade धर्मविरोधी कसं काय ठरते? म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांना आदर्श मानणं, संभाजी महाराजांना आदर्श मानणं, शंभू महादेवाला आदर्श मानणं, तुकाराम महाराजांना आदर्श मानणं म्हणजे जर धर्मविरोधी ठरत असेल तर लक्षात ठेवा, हे किती भयानक आहे. हा केलेला फार फार मोठा अपप्रचार आहे आणि या अपप्रचाराला आमचे काही बहुजन, काही मराठे बळी पडतात. आता काही जणांचा असा गैरसमज आहे की संभाजी ब्रिगेडवाले हिंदू धर्माला नावं ठेवतात. आता लक्षात ठेवा, हिंदू धर्माला नावं ठेवतात. आता जे तुकाराम महाराजांनी गाथेमध्ये सांगितलेलं आहे, तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं, यज्ञ याग वगैरेला, त्यावर जे भाष्य तुकाराम महाराजांनी केलेलं आहे, म्हणजे तुकाराम महाराजांचेच अभंग सांगणं हा हिंदू विरोध आहे का? किंवा राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी काय सांगितलेलं आहे की बहुजनांनी आपली कामं आपण केली पाहिजे, धार्मिक कृत्य कोणत्याही ब्राह्मणाकडून करू नये. आता राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं जर हे वाक्य सांगितलं, जर ते तुम्हाला हिंदू विरोधी वाटत असेल तर मग तुकाराम महाराज हिंदू विरोधी आहेत का? राजर्षी छत्रपती शाहू महाराज हिंदू विरोधी आहेत का? हा प्रश्न अगोदर आता या लोकांना विचारावा लागेल. आणि या लोकांना धर्मविरोधी त्या काळामध्ये ठरवण्यात आलेलं आहे. तुकाराम महाराजांना त्या काळामध्ये न्यायालयामध्ये खेचण्यात आलेलं आहे, त्यांच्यावर केस दाखल करण्यात आलेली आहे, त्यांना गुन्हेगार ठरवण्यात आलेलं आहे, त्यांना गुन्हा सिद्ध करून त्यांची गाथा बुडवण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, यापेक्षा सुद्धा भयंकर शिक्षा अजून तुकाराम महाराजांना दिलेली आहे. तुकाराम महाराजावर बहिष्कार टाकण्यात आलेला आहे त्या काळामध्ये. आता जे घडलेलं आहे ते सांगणं म्हणजे या लोकांना धर्मविरोधी वाटत असेल.
आणि देवाधर्माच्या नावाखाली जे शोषण होत आहे, जी भोंदूगिरी होत आहे, स्वतः तुकाराम महाराज म्हणतात, कलियुगी घरोघरी संत झाले फार, वित्तभर पोटासाठी हिंडती दारोदार, ऐसे कैसे झाले भोंदू, कर्म करुणी म्हणती साधू. अशा शेकडो अभंगाद्वारे, एक दोन नाही, अशा शेकडो अभंगाद्वारे तुकाराम महाराजांनी धर्मातील चुकीच्या गोष्टीवर, देवाधर्माच्या नावाखाली होणाऱ्या शोषणाला विरोध केलेला आहे. नुसता विरोधच केलेला नाही, तर हिंदूबाबत फक्त एक शब्द तुकाराम महाराजांच्या गाथेमध्ये येतो, त्यामध्ये सुद्धा म्हणतात तुकाराम महाराज की कोणी हिंदू आहे म्हणून मला प्रिय नाही, कोणी कोणत्या जातीचा व्यक्ती आहे म्हणून मला प्रिय नाही, मला जो समतावादी आहे, जो देवाला मानणारा आहे, जो धर्माला मानणारा आहे. धर्म म्हणजे कोणता? तुम्हाला अगोदरच सांगितलं, विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म, सत्य तोची धर्म. आणि देवाला मानणारा म्हणजे देव कोणता? जे कारंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. या देवाला जो समतेवर आधारित आहे, या देवाला जो मानणारा आहे तो आमचा आहे. मग तो कोणत्याही जातीतला असो, कोणत्याही धर्मातला असो, तो अमेरिकेतला असो, इंग्लंडमधला असो, ऑस्ट्रेलियामधला असो, कोणीही असो, जगातील कोणताही व्यक्ती असो, तो कोणत्याही जातीचा असो, ही भूमिका तुकाराम महाराजांची आहे. आणि ही भूमिका मांडणं म्हणजे जर तुम्हाला देवाच्या विरोधामध्ये संभाजी ब्रिगेड जर आहे असं वाटत असेल तर तुम्ही तुमचा मेंदू पार विकलांग झालेला आहे असं लक्षात ठेवा. कधीही या ओपन या चर्चेला, मी बीडमध्ये राहतो, कधीही या चर्चेला ओपन आणि तुकाराम महाराजांचा एक वाक्य, एक अभंग खोटं करून दाखवा. तुकाराम महाराजांचा, शाहू महाराजांचा आदेश तुम्ही खोटा आहे सिद्ध करून दाखवा. तुम्हाला माझ्यातर्फे माझ्या संपत्तीच नाही, माझ्या हाई तेवढी संपत्ती तुम्हाला दान करून तुमच्या हितात तुमचं दारामध्ये मरेपर्यंत सेवा करायला तयार आहे. अरे बोलताना बुद्धीचा विचार करा. संभाजी ब्रिगेडचं काम एवढं मोठं आहे. अरे ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केली, संभाजी महाराजांची बदनामी केली, अरे तुम्ही म्हणता संभाजी ब्रिगेडवाले नाही का दुसऱ्याला डिरिंग करत, दुसऱ्यावर शाई फेकत. अरे कोरटकर सारखा जर व्यक्ती असेल, तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राने पाहिला, त्याची का पूजा करायची का, त्याची का अर्चना करायची का? विकृती ही ठेचावी लागते आणि ते ठेचण्याचं काम केलेलं आहे. जर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा खोटा इतिहास लिहित असाल तर तो इतिहास खोडण्याचं काम, खोटं सिद्ध करण्याचं काम आणि खरा इतिहास लोकांसमोर आणायचं काम संभाजी ब्रिगेडने केलेलं आहे. तुम्ही खोटा इतिहास का लिहिला? तुम्ही शिवाजी महाराजांची बदनामी का करता? कोरटकर छत्रपती शिवाजी महाराजांना का शिव्या देतो? भगतसिंह कोश्यारी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान का करतो? हा प्रश्न स्वतःला कधीतरी विचारा.
आणि काही लोक तटस्थ आहेत, लक्षात ठेवा. काही लोक आमच्या मराठ्यामध्ये तटस्थ आहेत, ते म्हणतात आम्ही संभाजी ब्रिगेड करूनही नाहीत आणि हिकडून सुद्धा नाहीत, आम्ही आपलं तटस्थ आहोत आणि आम्हीच बरोबर आहोत. अरे तुम्ही बरोबर आहात, मग तुम्ही कोरटकरच्या विरोधामध्ये काय केलं? तुम्ही पुरंदरेच्या विरोधामध्ये काय केलं? तुम्ही तटस्थ आहात म्हणून शिवाजी महाराजांची बदनामी होत आहे. तुम्ही तटस्थ आहात म्हणून कोरटकर तुम्हाला शिव्या देत आहे. लक्षात ठेवा, आम्ही कोणत्याही जातीच्या विरोधामध्ये नाहीत, कोणत्याही व्यक्तीच्या विरोधामध्ये नाहीत, आम्ही विषमतेच्या विरोधामध्ये आहोत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सन्मानासाठी पार छातीचा कोट करून लढणारी एकमेव संघटना या महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्या संघटनेचं नाव आहे संभाजी ब्रिगेड. कधीही ओपन चर्चेला या. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.